साताऱ्यातील शहीद अशोक कामटे स्मारक उद्यान अस्वच्छतेच्या विळख्यात. सातारा प्रतिनिधी. 26 नोव्हेंबर 2008 रोजी भारताच्या इतिहासातील सर्वात भयानक दहशतवादी हल्ला झाला होता. त्यांच्या स्मरणार्थ साताऱ्यात शहीद स्मारक उद्यान उभारण्यात आले. आज या हल्ल्याला 18 वर्ष पूर्ण होत आहेत. आज इतका महत्त्वपूर्ण दिवस असून सुद्धा दुपारी 12 वाजेपर्यंत स्मारक अस्वच्छ अवस्थेत असल्याने समाजसेवक महेश शिवदास यांनी नाराजी व्यक्त करत प्रशासकीय कामकाजावर नाराजी व्यक्त केली आहे. सातारा नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व स्वच्छता विभागाचे अधिकारी यांच्यावर बडतर्फीच्या कारवाईची मागणी केली आहे. सोबतच आंदोलनाचा इशारा दिला.
जय हिंद, जय संविधान. मी महेश शिवदास, सामाजिक कार्यकर्ता आणि माहिती अधिकार कार्यकर्ता. आज सातारा मराठ्यांची राजधानी सातारा राजधानीमधून हे शहीद अशोक कामटे यांचे स्मारक आहे. नगरपालिकेने याचा स्मारकाचा इथे विस्तार केलेला आहे. परंतु आजच्या दिवशी आपली भारताची आर्थिक राजधानी मुंबई येथे हा भ्याड हल्ला करण्यात आला होता आणि त्या भ्याड हल्ल्याला प्रत्युत्तर देताना सदरचे वीरांनी आपले प्राण गमावले होते. अशोक कामटे स्मृती उद्यानात आजचा दिवस असताना सुद्धा नगरपालिकेकडनं विटंबना केलेली असं झालेलं आहे. विटंबना हा शब्द प्रामुख्याने मी वापरतोय, कारण की मी इथं आलो होतो अभिवादन करण्यासाठी, तर कचऱ्याचं साम्राज्य होतं. दुपारी 12 वाजले तरी इथला कचरा साफ केलेला नव्हता. तरी यासाठी संबंधित नगरपालिकेचे सीओ जवळ साहेब आणि सफाई विभाग याचे अधिकारी आणि कर्मचारी या सर्वांना तात्काळ शासन सेवेतनं कमी करण्यात यावं, कारण आज या वीरांचा विटंबना झाली, याला सर्वस्वी ही सर्व यंत्रणा जबाबदार झालेली आहे. तर त्यांच्यात तात्काळ प्रशासनाला कारवाई करण्यात यावी, नाहीतर मी सामाजिक कार्यकर्ते या नात्यानं तीव्र आंदोलन छेडून यांच्या बडतर्फीसाठी आमरण उपोषणाद्वारे संविधानाने दिलेल्या हक्काचा उपयोग करणार आहे. आणि आज संविधान दिन आहे, हे माझा हा गंभीर इशारा प्रशासनानं लक्षात घ्यावा. जय संविधान, जय भीम.